नैतिक पत्रकारितेचा वसा, निर्भीडतेचा प्रवास. दैनिक Yuva Dhyeya केवळ एक वृत्तपत्र नाही, तर सत्याच्या प्रकाशात समाजाला दिशा देणारी चळवळ. आज आम्ही पूर्ण करत आहोत 6 वर्षांचा अभिमानास्पद प्रवास. निर्भीड, सत्यशोधक आणि नैतिक पत्रकारितेचा वसा जोपासत आपल्या पाठिंब्याने, आपल्या विश्वासाने ही चळवळ अखंड सुरूच राहणार. संपादक लहानू सदगीर यांच्या दूरदृष्टीतून सुरू झालेल्या या प्रवासात आपण सर्व वाचक आणि हितचिंतकांनी दिलेला पाठिंबा आमच्या कार्याची मोठी ताकद ठरली आहे. निर्भीड बातमीदारी, समाजहिताची भूमिका, लोकशाहीसाठी सजग पत्रकारिता, हाच आमचा ध्यास, हेच आमचं ध्येय. 6वा वर्धापन दिन, सत्याच्या प्रवासाला सलाम. दैनिक Yuva Dhyeya, तुमच्या विश्वासाची, तुमच्या न्यायाची पत्रकारिता. नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. पत्रकारांनी बातमी करताना कोणाच्याही दबावाला बळी पडता कामा नये. अशोकराव वानखेडे. न्यूज 18चे पत्रकार गोविंद वाकडे यांची प्रदेशाध्यक्षपदी निवड. पत्रकारांनी आपल्या बातमीला न्याय देताना कधीही राजकीय नेत्यांच्या दबावाला बळी पडता कामा नये. तसेच सूडबुद्धीनं आपण पत्रकारिता करत नसेल तर तुम्हाला कोणीच अडवू शकत नाही, असं मत ऑल इंडिया जर्नलिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष अशोक वानखेडे यांनी महाराष्ट्र राज्य पत्रकार पदाधिकारी निवड करताना व्यक्त केले. न्यूज 18चे पत्रकार गोविंद वाकडे यांची महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष आणि पदाधिकारी यांची निवड आणि सन्मान त्यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी वानखेडे बोलत होते. यावेळी ज्येष्ठ पत्रकार, राजकीय विश्लेषक हेमंत जोशी उपस्थित होते. यावेळी हेमंत जोशी यांनी सर्वसामान्य जनतेला आपल्या पत्रकारितेचा फायदा झाला पाहिजे, तसेच ग्रामीण भागातील चित्र सर्वच माध्यमांनी पुढे आणले पाहिजे. सध्या नको त्या गोष्टी दाखवण्याची स्पर्धा लागलेली असते, ती बंद झाली पाहिजे. पत्रकारांनी सडेतोड भूमिका मांडली पाहिजे, असंही जोशी म्हणाले. नूतन प्रदेशाध्यक्ष गोविंद वाकडे यांनी यापुढे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाकडून शासनाच्या सर्व योजनांचे जिल्हानिहाय सर्वे करून त्या संदर्भातील अहवाल जाहीर केले जाणार असल्याचं सांगत सरकार आणि जनता यामधील दुवा म्हणून पत्रकार संघ काम करेल अशी भूमिका स्पष्ट केली. यावेळी गोविंद वाकडे आणि पदाधिकारी यांच्या बिनविरोध निवडी करण्यात आल्या. राज्यातील सर्व जिल्हाध्यक्ष, शहर अध्यक्ष आणि राज्य संघटनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. संघटनेचे संस्थापक संजय भोकरे आणि रणधीर कांबळे, विश्वास आरोठे, महाराष्ट्र विभाग अध्यक्ष नितीन शिंदे यांच्या उपस्थितीत ही निवड करण्यात आली. यावेळी राज्यातील विविध जिल्हा प्रतिनिधी आणि पत्रकार बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान आपली भूमिका मांडताना नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष यांनी ग्रामीण आणि शहरी भागातील पत्रकारांचा विकास आणि सुरक्षेला प्राधान्य देण्याबरोबरच संघटना महिला पत्रकारांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी कटिबद्ध राहील असं आश्वासन दिलं. पत्रकारांच्या बाबतीत धोरणात्मक निर्णय घेणार असल्यानं त्यांनी सांगितलं. राज्यातील विविध भागात संघांची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली.
पत्रकारांच्या समस्या आणि आव्हाने याबाबतीत चर्चा झाली. आजपर्यंत संघटनेनं केलेल्या कार्याचा आढावा सरचिटणीस विश्वास आरोटे यांनी मांडला. नवीन कार्यकारिणीचे अभिनंदन करून शुभेच्छा देण्यात आल्या. दरम्यान संघटनेचा प्रमुख विभाग असलेल्या पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीच्या पश्चिम महाराष्ट्र विभागासाठी ज्येष्ठ पत्रकार सचिन चपळगावकर तर कोकण विभागासाठी नवनाथ कापले यांची नियुक्ती करण्यात आली. नवनियुक्त पदाधिकारी पत्रकार हल्ला कृती समितीच्या माध्यमातून संघटनेला आणि पत्रकारांना ताकद देतील असा विश्वास देखील अध्यक्ष वाकडे यांनी व्यक्त केला. डिजिटल मीडियाचे अध्यक्ष सिद्धार्थ भोकरे, महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष नितीन शिंदे, संपर्क प्रमुख वैभव स्वामी, सहसंपर्क प्रमुख पराग कुंकलोळ, पुणे जिल्हा अध्यक्ष संजय जगदाळे, प्रसिद्धी प्रमुख नवनाथ जाधव, उपाध्यक्ष अशोक देढे, अतुल क्षीरसागर, जमीर सय्यद, महादेव मासाळ, बेलाजी पात्रे, सुनील बेनके आदी मान्यवर पत्रकारांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला.